Vidarbha Rajya Andolan Samitiने एकोणीसशे पाच पासून म्हणजे एकशे एकोणीस वर्षापासून सुरू असलेली स्वतंत्र विदर्भ राज्याची मागणी कायम निकाली काढण्याचा निर्णय घेतला आहे. आणि याच आंदोलनाचा भाग म्हणून केंद्रामध्ये नव्याने आलेल्या केंद्र सरकारला एक इशारा देण्याच्या हेतूने यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा लाँग मार्च काढण्याचा निर्णय क्रांती दिनाच्या पाडव्याला म्हणजे दहा ऑगस्टला दुपारी बारा वाजता सुरू करण्याचा जाहीर केला आहे. आणि ह्या लाँग मार्च संविधान चौकापासून पुढे गेल्यावर विधान भवनावर शे विदर्भाचा झेंडा लावण्याचा आंदोलनाचा कार्यक्रम होणार आहे आणि तिथे ऐलान केलं जाणार आहे की अब की बार विदर्भ की सरकार. आणि ज्यांनी आम्हाला हे राज्य देतो म्हणून ज्यांनी ज्यांनी फसवलं, धोकाधडी केली, विश्वासघात केला, त्यांना आम्ही जाहीरपणे आव्हान देऊ म्हणणार की तुमच्या भुजेत नाही बळ, आता विदर्भ सोडून पळ, महाराष्ट्रवाद्यांनो विदर्भ सोडा, देता की जाता की जनतेच्या लाता खाता, अशा तऱ्हेचा ऐलान आम्ही तिथे करणार.